झटपट तयार होणारी आणि प्रत्येकाला खूप जास्त आवडणारी शेपूची भाजी कशी बनवायची हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेपूची भाजी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी मुंगाची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ मी एकदा स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ पाणी घालून 2 ते 3 तासासाठी भिजत घालूया. जोपर्यंत ही डाळ टम्म अशी फुगत नाही तोपर्यंत ही डाळ आपल्याला छान अशी भिजत घालायची आहे. आता इथे छोटे टोमॅटो मी कट करून घेत आहे. हे टोमॅटो चवीला अतिशय छान असे आहेत आणि हे टोमॅटो घरच्या शेतामधूनच मिस्टरांनी आणलेले आहेत. आता हे टोमॅटो सर्वात आधी मी कट करून घेते. जेव्हा तुम्ही शेपूची भाजी बनवता तेव्हा ती कशा पद्धतीने बनवता हे सुद्धा फार जास्त महत्त्वाचं असतं. कधी कधी ना ही भाजी बनवत असताना डाळीचं प्रमाण जास्त होतं तर भाजीचं प्रमाण कमी होतं, यामुळेच ही भाजी चवीला थोडीशी वेगळी लागते. पण जेव्हा तुम्ही डाळ आणि भाजीचं प्रमाण एकसारखं घ्याल तेव्हा भाजी चवीला अतिशय अप्रतिम अशी तयार होते. शेपूची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 1.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि नंतरच त्यामध्ये इतर मसाले टाकायचे आहे. सर्वात आधी मुगाची डाळ छान अशी फुगली की नाही ते चेक करून घ्यायचं आणि नंतरच भाजी करायची. तेल छान गरम झाल्यावरती या तेलामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. आता एक चमचा आपण यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे. ही पेस्टसुद्धा या तेलावरती छान अशी तळसून घ्यायची. आता यामध्ये कट करून घेतलेल्या 4 हिरव्या मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहे. ही भाजी खास करून मी मुलांच्या डब्यासाठी बनवत आहे, त्यामुळे मिरच्यांचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. आता यामध्ये कट करून घेतलेला एक मोठ्या आकाराचा कांदासुद्धा टाकलेला आहे. आता कांदा छान असा तळसून घेऊया. कांदा इथे तळसत आहे तोपर्यंत मुगाची डाळ धुवून घेते. 4 ते 5 तास झालेले होते आणि डाळ आपली छान अशी टम्म फुगलेली होती. ही डाळ आता एका चाळणीवरती काढून घेतलेली आहे. शेपूची भाजीसुद्धा छान अशी बारीकसर चिरून घेतलेली आहे. बघू शकता इथे आपला कांदासुद्धा छान असा मऊसूत झालेला आहे.
आता यामध्ये आपण कट केलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण हाफ टीस्पून हळद टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवलेली डाळसुद्धा टाकून घेऊया. डाळ चाळणीमध्ये ठेवल्यामुळे यामधलं सर्व पाणी निथळून बाहेर निघतं आणि ही भाजी छान अशी मोकळी तयार होते. म्हणून जेव्हा तुम्ही डाळ धुता तेव्हा ती डाळ चाळणीवरती काढून घ्या आणि छान असं पाणी नितळू द्या आणि नंतरच भाजीमध्ये ही डाळ घाला. संपूर्ण डाळ फोडणीमध्ये टाकल्यानंतर छान अशी ही डाळ 2 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. बघू शकता आपली भाजी किती छान अशी दिसत आहे. डाळ आपली छान अशी मऊसूत झालेली आहे. आता आपण यामध्ये कट करून घेतलेली शेपूची भाजी टाकून घेऊया. इथे एक जुडी शेपूची भाजी वापरत आहे. जर तुम्ही एक जुडी शेपूची भाजी वापरत असाल तर त्यासाठी एक वाटी मुगाची डाळ तुम्हाला वापरायची आहे. यामुळे भाजी छान आणि चविष्ट अशी तयार होते. आता ही शेपूची भाजी या डाळीमध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. शेपूची भाजी डाळीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती कधीही ही भाजी करायची नाही. अतिशय मीडियम फ्लेमवर ही भाजी तुम्ही करून घेऊ शकता. बघू शकता भाजीचा रंग बघूनच तुम्हाला कळलं असेल की भाजी चवीला किती छान अशी तयार झाली असेल. एक छान वाफ या भाजीची मी काढलेली होती आणि थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून पुन्हा एकदा थोडंसं मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे. भाजीवरती झाकण ठेवून या भाजीची आपण छान अशी वाफ काढून घेऊया. बघू शकता वाफ काढून झाल्यानंतर आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. मीडियम फ्लेमवरच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. परफेक्ट प्रमाणासहित आपली भाजी तयार झाली आहे. आता या भाजीमध्ये मी कोशिंबीर टाकून घेत आहे. एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच यावरती कोशिंबीर टाकायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.